हॅलो नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये मुलांना धोतर कशा पद्धतीनं नेसवायचं ते पाहायचं आहे. खूप सोप्या पद्धतीनं मागचा व्हिडिओ मी धोतर नेसवलेला आहे, तो खूप तुम्हाला आवडलेला आहे. 50-60 केच्या वरती व्ह्यू ओलांडून गेलेले आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि आता हे धोतर जे आहे ते मी पूर्ण उलगडून घेतलेलं आहे आणि त्याला मुलग्याला आपल्या समोर उभा करायचा आहे पहा. आणि एक टोक धोतराचं घ्यायचं आणि त्याच्या डाव्या हाताकडून, म्हणजे तो आपल्या समोर आहे आणि त्याचा डावा हात त्याच्या डाव्या हाताकडून कमरेभोवती फिरवून घ्यायचा आहे. आता डाव्या हाताकडचं धोतराचं अंतर आहे ते 2.5 हात मी घेतलं, म्हणजे जवळपास 1.5 मीटर, हां 1.5 मीटर इतकं अंतर होईल आपलं. आणि तुमच्या उंचीच्या नुसार मुलाच्या आणि बॉडीनुसार तुम्ही डाव्या हाताकडलं अंतर काढू शकता. आणि एवढं अंतर घेतल्यानंतर मी दोन्ही मध्य सेंटरला अशा पद्धतीनं गाठ घातलेली आहे पहा. आता मी गाठ घालून घेतली दोन्ही भाग पकडून. आता उजव्या साईडचं जे धोतर आहे ते थोडं जास्त राहतं आणि डाव्या हाताकडचं जे धोतर आहे ते मापात घ्यायचं, कारण का आपण तिथं काष्टा बनवणार आहोत. आता हा काष्टा आहे पहा. आता हा डावा पाय दाखवला तुम्हाला मी, आणि त्या साईडचं धोतर घ्यायचं आहे आणि प्लेट करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण जशा पाटीच्या काष्ट्याच्या प्लेटा करून घेतो त्याच पद्धतीनं अशा पद्धतीनं छोट्या छोट्या प्लेट करून घ्यायच्या आहेत. आणि ह्या ज्या प्लेट आहेत त्याच्या डाव्या पायाकडून पाठीमागच्या भागाकडे फिरवून घ्यायच्या आहेत पहा अशा पद्धतीनं. आता मी हे फिरवून घेतलेलं आहे आणि पाठीचा जो भाग आहे पहा तिथं मी खोचून घेते, एकसारख्या निऱ्या करते एकामेकावरती, परत करून दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीनं करायच्या. वरची प्लेट आहे ती थोडीशी मोठी घ्यायची, पहिली प्लेट आपल्याला काष्ट्याची दिसते ती, आणि त्याच्या ज्या आतल्या साईडच्या प्लेटा आहेत त्या थोड्याशा बारीक बारीक घ्यायच्या, म्हणजे वरच्या प्लेटपेक्षा साधारण 1 इंच कमी इतक्या आतल्या प्लेटा घ्यायच्या. आणि अशा पद्धतीनं सुंदर असं काष्टा आपला हा धोतराचा तयार होतो. आता हा पाठीमागचा भाग आपला झालेला आहे. आता पुढचा भाग पहा. आता उजव्या साईडला यायचं आणि जिथून गाठ घातलेली आहे तिथून हे धोतर मोकळं करायचं पहा आणि निऱ्या करून घ्यायच्या, म्हणजे जशा आपण साडीच्या प्लेटा करतो त्याच पद्धतीनं प्लेटा करून घ्यायच्या आहेत. आणि ह्या सर्व प्लेटा मी करून घेते आणि जिथं गाठ घातलेली आहे तिथं खोचायचं नाही, थोडंसं साईडला खोचायचं, जेणेकरून तिथला जो भाग आहे तो फुगीर दिसणार नाही किंवा पोट आल्यासारखं असं मुलं म्हणतात की इथं खूप जाड झाले, जाड दिसतंय, असं दिसणार नाही. गाठीच्या थोडंसं साईडकडं आपल्याला खोचायचं आहे.
आता माझ्या ह्या प्लेटा पूर्ण झालेल्या आहेत आणि मी खोचून घेते. हे आता ह्या आजोबांचं धोतर आहे पहा. आता मी काय करते की एक टोक उचललेला आहे, जी पहिली निरी येते त्या साईडचं पहा, तिथून मी हे लांब असं पकडते, जी पहिली निरी खोचलेली आहे त्या साईडून आणि शेवटचं टोक. आता ही इथंसुद्धा आपण प्लेटा घ्यायच्या आहेत. पूर्ण निऱ्या जिथं कमरेपर्यंत आहे तिथंपर्यंत प्लेटा घ्यायच्या आणि ह्या प्लेटा आहेत ते एकसारख्या करायच्या आणि डाव्या पायावरती खोचायच्या आहेत. आता हे आपलं रेडी झालेलं आहे. खूप सुंदर मी तुम्हाला सोप्या पद्धतीनं दाखवलेलं आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा.